Hi my YouTube family, तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे किंक्रांत आणि आज मटण का इथं मटण शिजायला टाकलंय. इथं मसाला करून घेतलाय, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर वगैरे. तर टमॅटोज कापून घेतले, तर कांदा बारीक करून घेतलाय. आई मटण चिकन खात नाही, तर आईंना अंडीची पण तयारी केली. तर आता अंड्याला फोडणी देणार. तर बनवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. इथे बघा, मटणाचं मस्त असं सुकं केलंय, तुम्हाला दाखवते. आणि ते मस्त असा तांबडा रस्सा केलाय. इथे भात झालेला आहे. इथे आईंना अंड्याची मस्त अशी आमटी बनवली, यासाठी काढलंय. जेवण बनवून डन. काय आमची कशी तयार झाली बघा आमची सिया, मस्त मस्त तयार झाली आमची सिया, छान छान. आज आमच्या पिल्लूचा 11वा मंथचा बड्डे आहे. 11 मंथ होतात आमच्या बाळाला. हे ना शरो, इथं बघ, मम्माकडे बघ. काय हो, इथं बघ. हाय कर, हाय. हे छी छी छी, तोंडात नाही घालायचं पावडरच्या, ते नाही घालायचं तोंडात. हे घे ना, खेळ मोकळा झाले ते. काय इथं बघ, इथं बघ सोनपरी. काय ते घेऊ नको पिल्लू, पावडर नाही आहे पावडर खरं. हाय. थोडं तयार झाले. सियाला मगाशी तुम्हाला दाखवलंच की तिला, तर आज सियाला 11 मंथ कंप्लीट होतात, म्हणून थोडंसं छोटं सेलिब्रेशन करणार, केक आणून कट करणार घरच्या घरी. तर पुढे तुम्हाला दिसेलच, दाखवते. बाळ असं छान तयार झालंय. माझं छोटी परी ग, छोटी परी माझी ही.
आज 11 मंथची होती माझी परी. बालकं बाल आहे माझी छोटं छोटं. फक्त एक महिन्यानं माझी पिल्लू <laughs> एक वर्षाची होणार. एका वर्षाची होणार बाळ माझं. हो, केक आणायचा मस्त. आमच्या सियाला केक खूप आवडते, खूप. <laughs> केक कट करते बघा तुम्ही, पुढे दिसेलच केक कशी कट करते आणि लगेच खाते. केक कट करते आणि स्वतः स्वतः लगेच यम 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 करते. <laughs>
दाखवायचं काला काला चष्मा.
हा, छान छान आहे की पिल्लूचा चष्मा आमच्या. दी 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 दी. पकडत्या कशी बघा की चष्मा. नाकावर घेतले. वरती घ्या, आ, वरती घ्या. आहा. काढला चष्मा. असू दे की, बड्डे आहे की नाही तुझा? बड्डे आहे ना तुझा? मग चष्मा असू दे. आहा, वा, आहा. आहा. Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Sierra.
इकडे ये.
हात द्यायला, हात द्यायला. नको तसं बसा की तुम्ही, केक घेतो.
कुठल्या उजव्या हाताने कापे बघ, असं धर.
डाव्याच हातात धरत्या. आहा. Happy birthday to you. Happy birthday to Sierra. Happy birthday to you.
तसं तसं नको, तसं नको.
जरा असं असू दे, जरा असू दे. हा, खा खा पिलू.
तसं नको.
नको सोडावं, नको म्हणाले.
हाताने द्यायचं तसं काय?
चिकू चिकू चिकू, केक आलं, केक आलं, वा वा.
Happy birthday to you.
तू बस.
Happy birthday करते रड. Birthday to you.
पप्पांच्या ह्याच्यात बसलं.
Happy birthday to you करते.
सगळे केक लक्ष आहे.
तिचं कवा मी केक खाईन.
खाईन केक केव्हा खाईन. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday Chiku.
Happy birthday कर.
चिकू चिकू.
Happy birthday to you.
नाही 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 हा.
हा, तिकडून खा, तिकडून खायला
हो का, तू काय म्हणाले?
मला पण, मला पण, मला पण. हा, ते बघा, डुम्मू डुम्मू बघ, डुम्मू डुम्मू हॅपी बर्थडे करायला बघ. ते ते बघ, ते बघ, टाळ्या वाजव. हे बघ, हॅपी बर्थडे, हे बघ, हॅपी बर्थडे करते बघ.
खाय खाय.
हे बघ, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. हे बघ, हे बघ.
केक केक.
काय बाई, बघ दिसलं काय?
नमा नमा नमा.
हा. ए बाई, ए डुमी, ए डुमी, डुमू डुमू, happy birthday to you, happy birthday. रडतच birthday करते, टाळ्या वाजवते रडत. हे बघ, हे बघ, हे बघ. रडत रडत करते. ये ये.
केक फक्त पाहिजे.
ये केक पाहिजे नुसतं. ए, ये happy birthday to you.
Photos काढूया.
बस बस आता, बस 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 बस. चष्मा घालून लय भारी आले बघ. कसं करते?
चियाचा बड्डे, चियाचा बड्डे.
ये नवीन सुरू केलं नाक गोळा
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या पिल्लूला 11 मंथ पूर्ण झाले. पिल्लूला तुमच्यातर्फे विश पण करा कमेंटमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye. पिल्लूला आमच्या जुजू आले, किरकिर करायला लागले है ना. बाय शनू.